तुझ्या प्रेमात देई मला तू, तुझ्या प्रेमात देई मला तू, तुझ्या नामाची वाजविल बेडी रे, तुला झोपून आलो देवा तुझ्या दरबारी रे.
गेले घरदार,
गेले घरदार,
धन दौलत वैभव सारा, हाय मायेचा तो पसारा.
धन दौलत वैभव सारा, हाय मायेचा तो पसारा.
नाही आली त्याला खंत,
नाही आली त्याला खंत.
झाला
सर्वज्ञाच्या मांडीवर
मध्यान्ह काळ पूजा
विभू गुर्जरा श्री दत्तात्रय महाराज की जय.
नारायण
नाही
Sarvdnya Shree Chakradhar Swami.
प्रयच्छति तदहं वक्तु प्रभूतमश्नामि प्रयतात्मना। यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व।
Hello, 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 check, hello, hello, check.
Shri Gopal Krishna Maharaj की जय.
घ्या हो चक्रधरा, भक्ती गंध हे लावुनी, भाव पुष्प हे वाहुनी, हरिमंगल पूजा.
स्वामी
श्रीफळ गोफळ निळमळ, श्रीफळ गोफळ निळमळ,
उद्धार करुणी घ्या प्रभू, उद्धार करुणी घ्या प्रभू, तुम्हा विनवितसे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बाया हो, पुढे या. रुजमाताई, महिला मंडळी इकडे या, महिला, महिला या, पाच सहा जणी लवकर लवकर या.
आपल्याला परमपूजनीय परमादरणीय बाबाजी मनसर गजी ज्या स्थानावर आणि म्हणून त्या देवाचा शोध घेत घेत या मनसरच्या स्थानावर तो येतो आहे. ती लीळाच अशी आहे. Sarvdnya Shree Chakradhar Swami Maharaj रामटेकला मुक्कामी असताना 10 महिन्याचं वास्तव्य आणि तिथून जेव्हा तो मुक्काम ते अवस्थान संपवून स्वामी महाराज या मनसरला जेव्हा येतात तेव्हा तिथे त्या रामटेकच्या त्या पटीशाळेत असलेल्या त्या ओट्यावर जिथे देवाचं अवस्थान असायचं, त्या ओट्याला तिथला तो भोपा, तिथला तो पुजारी देवाच्या स्वामी महाराज निघून गेल्याच्या नंतरही तिथे दुपारती मंगलारती करतो. ते एका ब्राह्मणाने पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं की जेव्हा आपण या ओट्यावर बसलो तेव्हा आपल्याला एक अप्रतिम असा आनंद अनुभवायला यायला लागला. मग तो त्याला विचारतो, म्हणे इथे तर कोणीच नाही, काही देवता नाही, प्रतिमा नाही, काही नाही, तुम्ही याला दुपारती मंगलारती का बरं करत आहात? तेव्हा जेव्हा त्या पुजाऱ्याने सांगितलं, म्हणे इथे एक पुरुष असायचे तेव्हा मी त्यांना दुपारती मंगलारती करायचो. आता ते म्हणे इथून निघून गेल्याच्या नंतर त्यांच्या या जागेला, जी जागा, हे स्थान जे पवित्र झालेलं, त्या जागेला मी दुपारती मंगलारती करत असतो. असं जेव्हा तो सांगतो तेव्हा त्या ब्राह्मणाच्या लक्षात येते, इथे ज्यांनी वास्तव्य केलं ते कोणी सामान्य पुरुष नसावेच, कारण तिथे बसल्याच्या नंतर मला जो आनंद यायला लागला असा अप्रतिम आनंद आपलं अवस्थान संपल्याच्या नंतरही देणारा पुरुष हा कोणी सामान्य पुरुष नसावा, हे त्याच्या लक्षात आलं. त्याला तो वेध संचरलेला आहे त्या देवाच्या स्थानाच्या माध्यमाने. म्हणून तो त्याला विचारतो, म्हणे ते आता कुठे गेले? तेव्हा त्यांनी सांगितलं, म्हणे ते असे मनशिडेकडे गेले. आणि तो देवाचा शोध घेत घेत त्या देवाच्या मागे मागे तो मनसडला आला. तसंच आज हे पदयात्रेकरू त्या देवाचा जरी स्वामी महाराज उत्तरापंथी गमन केले असले, उत्तरापंथी बीजे केले असले, तरी आपली प्रसन्नता त्या स्थानाच्या ठिकाणी सोडून गेलेले आहे, आपल्या शक्तीचा निक्षेप तिथे सोडून गेलेले आहे. आणि म्हणून आजही त्या स्थानाच्या माध्यमाने भक्तिजनांना, अधिकारी जीवांना वेध लागतो आहे. म्हणून हे भक्तिजन त्या स्थानाच्या वेधानेच मुक्काम दर मुक्काम करत एक एक पाऊल उचलत उचलत आणि त्या स्थानाच्या दिशेने प्रस्थान करत आहे आणि आज तिथे पोहोचणार. त्या स्थानाची विशेषताच तशी आहे. त्या देवाचं स्थान जे वेधाला कारण होत असते ते मुख्यत्वे हे मनसडच्या स्थानाचा असा प्रसंग. आणि एक थोडीशी नाविन्यपूर्ण गोष्ट तुम्हाला सांगतो. श्रद्धा असते एका एकाची. आता काही काही गोष्टींना प्रमाण नसलं तरी तोंडोतोंडी आलेली श्रद्धेची एखादी बाब असते. हा महिना, ज्या महिन्यामध्ये विशेष करून श्री दत्तात्रेय प्रभू महाराजांची आठवण ज्यांना येते, मार्गशीर्ष महिना, या श्री दत्तात्रेय प्रभूशी संबंधित सुद्धा एक प्रसंग असा या मनसडचा आहे. हा थोडा नवीन प्रसंग आहे म्हणून बहुतेकांच्या कानावर हा नसलच, पण मी कोण्या थोरा मोठ्यांच्या मुखातून तो ऐकलेला प्रसंग म्हणून सांगतो. हा श्रद्धेचा विषय आहे बरं काय, काय प्रमाण नाही देता येणार, मलाही देता येणार नाही, त्यांनीही नाही दिला. असं म्हणणं आहे की श्री दत्तात्रेय प्रभू महाराज जे भ्रमंती करत असतात, नित्य भ्रमंती. आताच आपण त्या आरतीमध्ये ऐकलं, पांचाळेश्वरी भोजन करतात, माहुरी निद्रेला जातात, वाराणसीला स्नानाला आणि कोल्हापूरची भिक्षा करतात. आणि मग पांचाळेश्वरला भोजन केल्यानंतर श्री दत्तात्रय प्रभू महाराज आपली झोळी धुण्याकरिता या मनसीडच्या तलावावर येतात, या तळ्यावर येतात. असा शोध कोणी थोर संत महंतांनी तो सांगितला. म्हणून या श्री दत्तात्रय देवाचा हा जो मार्गशीर्ष महिना विशेष करून त्या देवाची आठवण आपल्याला त्या माध्यमानेही करायची आहे का कदाचित असलही काय सांगावं, त्या श्री दत्तात्रय प्रभू महाराज नित्य विहरण असते, झोळी धुवायला नित्यदिनी या या मनसडच्या त्या तळ्यावर तिथे येतात. एखाद्या सौभाग्यवंताला खरोखरच त्याची अनुभूतीही होईल. हा प्रतिती पंथ आहे. त्या श्रद्धेने आपल्याला त्या दिशेने वाटचाल करायची आहे. म्हणून असंच आपल्या सर्वांना साधू संतांचा योग, हे घरचे जे यजमान आहेत, जे देवाने सांगितल्यानुसार आपल्या अगदी अत्यंत श्रद्धाभावपूर्वक क्रिया करतात, या पदयात्रेचंही स्वागत आणि नियोजन त्यांनी फार अति उत्साहाने केलेलं आहे. असंच त्यांना पुन्हा पुन्हा योग घडत राहो, असेच तुम्हा सर्वांना.
हे देवादारी पडावं आणि हे उत्कृष्ट काम आमच्या या गुरुबंधूंनी, हे दोन्हीही माझे गुरुबंधूच आहेत आणि आम्ही एकत्र राहिलेलो आहे आश्रमामध्ये. फार चांगला त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. त्यानिमित्ताने बघा, आमच्या साहेबांना जे आहे भजन पूजन क्रियादी घडतात. पंचोतार उपहार म्हटल्यानंतर जे आहे
म्हणतो. तसेच या स्टेजवरील आणि समोरील सगळे संत महंत यांचंसुद्धा निकम परिवाराच्या वतीनं आभार मानतो. सर्व साध्वींचं सुद्धा आभार मानतो आणि उपस्थित सर्व या ठिकाणी सर्व सद्भक्तांचा आभार मानतो आणि निकम परिवाराच्या वतीने या ठिकाणी आपणा सर्वांना.
Hello hello.
Hello hello, check check check, hello.